ओम श्री महालक्ष्मी नमहा. श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मीसोबतच श्री विष्णूंची देखील पूजा आराधना केल्यास आपल्या आयुष्यावर आणि कुटुंबावर सदैव लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यासाठी खास आहे, कारण या महिन्यात मार्गशीर्षचे गुरुवार हे सुख, समृद्धी, आनंद देणारे असते. तर जयंती, चंपाषष्ठी या सणांनी हा महिना लाभदायक आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करून बऱ्याच महिला उपवास करत असतात, पण ज्यांना ऑफिस किंवा काही कारणास्तव जर उपवास जमत नसतील तर त्यांनी उपवास नाही केले तरी चालतील, पण नियमितपणे ती लक्ष्मीची पूजा मांडणी करावी. तसेच त्या लक्ष्मीला व्यवस्थित पूजा मांडणी करून नैवेद्य सकाळी किंवा जसा तुम्हाला जमेल सकाळ संध्याकाळ पूजा मांडणी करून नैवेद्य, आरती व कथा वाचावी. ज्या ठिकाणी घरात मार्गशीर्ष गुरुवार घट मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ सुंदर रांगोळी काढा. चौरंग व पाट ठेवा. चौरंगावर लाल कपडा परिधान करून त्यावर तांदूळ घालून त्यावर तांब्याचा कलश स्थापन करा. कलशाला हळदी कुंकू लावून आत दुर्वा, एक नाणं, सुपारी घाला. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा श्री लक्ष्मी यंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. आपण आपल्या इच्छेप्रमाणे किंवा शक्य होईल तसा नैवेद्य मनभावे दाखवा. तर नैवेद्यामध्ये सर्वप्रथम गाईला नैवेद्य काढावा व उपास सोडण्याआधी गाईला हा नैवेद्य दाखवावा. लक्ष्मी मातेला जो नैवेद्य ठेवणार आहे तो तुम्ही ग्रहण करावा. तसेच नैवेद्यामध्ये महालक्ष्मीला मखाण्याची खीर अतिशय प्रिय आहे, ती ठेवावी. त्यासोबतच रव्याची, तांदळाची, खव्याची खीर लक्ष्मीला करावी. बऱ्याच स्त्रियांच्या घरामध्ये भांडण तंटा होत असते, पण या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करायचं आहे. वाईट मनाने पूजा करू नका. पूजा करताना मन शांत ठेवा. वादविवाद टाळा. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा अनादर करू नका, त्यांचा आदर करा. उद्यापन करताना कलश हळ हलवल्यावर कलशामध्ये पाणी तुळशी वृंदावनात घालावे. इथे तिथे फेकू नका. गजरा फुल केसामध्ये माळावी. दुर्वा, नारळ, पूजेचे साहित्य वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. कोणाशी खोटे बोलू नये. आपल्या घरामध्ये जर एखादी कुमारिका किंवा सुवासिनी स्त्री आली असेल तर तिचं आदरातिथ्य करा. खणा नारळाने ओटी भरा, साधं फळ खायला द्या आणि तिचा व्यवस्थित आदरातिथ्य करा. इत्यादी नियम तुम्ही अवश्य पाळा. लक्ष्मी देवीला शांतता प्रिय असते. ज्या घरामध्ये शांतता, सुख, शांती असते त्या घरामध्ये लक्ष्मी सदैव वास करत असते. लक्ष्मीला भांडण तंटा हे आवडत नाही. तर ह्या नियमांचे पालन करून तुम्ही लक्ष्मी गुरुवार केले तर निश्चितच तुम्हाला फळ मिळणार.